नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. Okay, good morning, good night सगळं झालेलं आहे, फक्त आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, भालेराव येस म्हणत आहे, thank you बेटा. चला, एकाने येस म्हटलं तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी भाषा विषयाचे उतारे आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकसष्ट आणि बासष्ट असे दोन उतारे पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण साठ उतारे पाय पाहिले नसतील तर आपल्या ग्रुपवरती एक प्लेलिस्ट मी शेअर करत आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते ती देईन. सर्व उतारे एकाच ठिकाणी आतापर्यंत शिकवलेले. काही विद्यार्थी नवीन आहेत, ओके, काही विद्यार्थी मागच्या दोन महिन्यापासून क्लास करत आहेत, परंतु काही विद्यार्थी विद्यार्थ्यांना वाटत आहे की शाळा सुरू झाल्यानंतर अभ्यास करू. मग मागचा शिकवलेला भाग आपण एका प्लेलिस्टमध्ये देईन मी, ते तुम्ही पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. तसेच सराव चाचण्या आतापर्यंत झालेल्या त्यासुद्धा आपण नियमित सोडवत चला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळूया उतारा क्रमांक एकसष्टकडे. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचून घेऊया आणि त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, आता कोणी कमेंट करणार नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्यासमोर, सर्वांना समान समजणारा कोण? पर्याय ए धरणी माता, बी निसर्ग, सी मित्र आणि डी भाऊ. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न वाचा, पर्याय वाचा, डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडलं पाहिजे. या दृष्टीने आपल्याला हा हे प्रश्न वाचायचे आहेत, त्यानंतर उतारा वाचायचा आहे. चला थोडंसं वेगाने घेऊया, वेळ कमी आहे. प्रश्न दुसरा, सर्वां सर्वांवर छत्र धरणारे कोण? पर्याय ए छत्री, बी टोपी, सी आकाश, डी छप्पर. पुढचा प्रश्न, निसर्गाकडून आपण काय शिकायला पाहिजे? पर्याय ए स्वार्थी वृत्ती जोपासणे, बी भेदभाव न करणे, सी स्वतःपुरता फायदा पाहणे आणि डी आळस करणे. प्रश्न पुढचा, नदी या शब्दाला उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए धरणी, बी रवी, सी सरिता, डी पवन.
पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, या उतार्यातील शेवटचा प्रश्न. सूर्य, डोंगर, नदी, वारा, इथं कॉमा पाहिजे होता, हे कशाचे घटक आहेत? पर्याय ए धरणीचे, बी समुद्राचे, सी निसर्गाचे, डी कोणाचेही नाही. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हे पाच प्रश्न आपण वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा पूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा आपला उतारा क्रमांक एकसष्टावा आहे. ओके. धरणी माता सर्वांशी सारखे वागते म्हणजे म्हणजेच काय? धरणी माता कोणाशी भेदभाव करत नाही, जात, धर्म, पंथ असा कुठलाही भेद भेदभाव करत नाही. पुढे दिलेलंच आहे, कुणामध्येही भेदभाव करत नाही. त्याप्रमाणे आपण वागले पाहिजे. कोणाप्रमाणे? धरणी मातेप्रमाणे. म्हणजेच कसं वागलं पाहिजे? भेदभाव न करता. निसर्गाने माणसाला भरभरून दिले आहे. सूर्य आपल्या आपले तेज देताना, बा सूर्य आपल्याला काय देतो? तेज देतो. सरिता आपले पाणी देताना, सरिता म्हणजे काय हे आता आपल्या लक्षात आलं असेल, यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. पाणी देताना कधी भेदभाव करते का? वारा वाहताना भेदभाव करत नाही. वृक्ष सावली देताना भेदभाव करत नाही. आकाश सर्वांना कवेत घेताना कोणताही भेदभाव करत नाही. तेव्हा हे निसर्गाचे सर्वच घटक, हे घटक कोणाचे आहेत? निसर्गाचे आहेत. कुठलाही भेदभाव न करता आपल्याकडे आपल्याकडचे दुसऱ्यांना देत असतात, सर्वांना समान समजत असतात. पहा, असं म्हटलं जातं, देणाऱ्याने देत जावे, एके दिवशी घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे, असं काय तर म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर हात घ्यावे याचा अर्थ हात कापून नाही घ्यावे, तर त्यांचा देण्याची वृत्ती, दानशूर आपण घेतला पाहिजे. अशा पद्धतीचं निसर्ग सुद्धा आपल्याला देत असतो आणि त्याचप्रमाणे आपण वागलं पाहिजे असं लेखक किंवा हे निवेदक म्हणत आहेत. तर आपणही इतरांशी कधीही भेदभाव न करता कामा नये, भेदभाव करता कामा नये. ओके, ते गुण आपण घेतले पाहिजेत, जेणेकरून निसर्गाच्या सानिध्यात आपण राहिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने हा उतारा आणि आता यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे तुमच्या समोर, सर्वांना समान समजणारा कोण? ए धरणी माता, बी निसर्ग, सी मित्र, डी भाऊ. चला, संस्कृती प्रश्न क्रमांक एक उत्तर दिलं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, लवकर लवकर कमेंट करत चला. नेहा, पार्थ, अनुज, तनिष्का, समर्थ. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय बी म्हणत आहेत, कोणी ए म्हणत आहे, आयुष बी म्हणत आहे, क्षीरसागर, यादव, सिद्धांत पद्मे, विराज, वैभवी, आयुष, एकच वेळेस उत्तर लिहा, रोहित, वैभवी. चला पुन्हा कमेंट करतं हे मला पूर्ण आपल्या लक्षात येत आहे, लक्षात ठेवा. चला भाग्यश्री, तनिष्का, सुशांत, रिद्धी. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आता आपण लगेच पाहूया. थोडंसं वेगाने जाऊया. सर्वांना सम निसर्ग, मित्र ना नाही किंवा भाऊ नाही, कारण मित्रही असू शकतात समान समजणारे, भाऊ असतात, धरणीमाताही असू शकते, परंतु उतार्यात काय सांगितलेलं आहे? निसर्ग. पुढचा प्रश्न, सर्वांवर छत्र धरणारे कोण? पर्याय ए छत्री, बी टोपी, सी आकाश, डी छप्पर. सोपा प्रश्न तो, इथं योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक टाका. पार्थ पर्याय क्रमांक डी म्हणत आहे, नेहा सी म्हणत आहे. चला कृष्णा, तनिष्का, समर्थ, भाग्यश्री, ओके, समृद्धी. प्रश्न क्रमांक दोनचे उत्तर द्यायचे बेटा. सिद्धांत पद्मे, रोहित यादव, पार्थ, ओके. चला आयुष पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, विराज गोरे. सरकारी योजना नाव लिहित चला बेटा. प्रश्न क्रमांक आणि क्वेश्चन नंबर, प्रश्न क्वेश्चन नंबर, ऑप्शन नंबर असं लिहा. काय म्हणताय? सा काऊन झटपट आहे, काय लक्षात नाही. चला भगत, भाग्यश्री, वैभवी, रुद्रक्ष, ओके, राज, प्रज्वल, भाग्यश्री सानप. ओके बेटा, एकच वेळेस उत्तर लिहा. चला प्रश्न क्रमांक दोन चे उत्तर पर्याय क्रमांक चार म्हणत आहे कोणतरी. चला जयराम, राज, समृद्धी सर दोन म्हणत आहे. ओके चव्हाण. लटकट काय आहे लक्षात नाही आलं, काय म्हणताय तुमचं. चला काही अडचण असेल तर कमेंट करत चला. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया. सर्वांवर छत्र धरणारे कोण? छत्री असते का? नाही, टोपी नाही, आकाश, छप्पर नाही. अगदी सोपा प्रश्न. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलं त्यांनी दुरुस्त करा आणि हे प्रश्न वहीत लिहा. आपल्या वर्गातील वर्ग शिक्षकांना आपण हे प्रश्न दाखवत चला रोजच्या रोज. प्रश्न तिसरा, निसर्गाकडून आपण काय शिकायला पाहिजे? पर्याय ए स्वार्थी वृत्ती जोपासणे, बी भेदभाव न करणे, सी स्वतःपुरता फायदा पाहणे, डी आळस करणे. काय शिकलं पाहिजे? चला सही प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर झालेलं आहे. समर्थ, तनिष्का, शेलार, पार्थ क्वेश्चन नंबर तीनचं उत्तर बी म्हणताय. चला भगत, नेहा, सई, ओके, अर्णव, प्रश्न नाव लिहा, प्रश्न क्रमांक लिहा. ओके, रोहित यादव, संध्या, अनुज, भगत, चला व्हेरी गुड, सिद्धांत, विराज गोरे, शेळके, रिद्धी, यश, वैभवी, आकांक्षा. चला खूप सारे विद्यार्थी पर्याय बी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. तुम्ही हा उतारा काळजीपूर्वक वाचलेला आहे. निसर्गाकडून आपण काय शिकायला पाहिजे? स्वार्थी वृत्ती, निसर्ग स्वार्थी असतो का हो? नाही. भेदभाव न करणं हे हा गुण शिकला पाहिजे, अगदी बरोबर. स्वतःपुरता फायदा म्हणजे स्वार्थ नाही. आळस करणे हा गुण निसर्गाकडे नाही आणि म्हणून भेदभाव न करणे हे निसर्गाकडून आपण शिकायला पाहिजे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, चला थोडंसं वेगाने घेऊया. नदी या शब्दाला उतार्यात आलेला समानार्थी शब्द कोणता? चला शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय ए धरणी, बी रवी, सी मात सरिता आणि डी पवन. समृद्धी, समर्थ, पार्थ, ज्यांना शब्दसंपत्ती वाढवायची आहे, ज्यांची शब्दसंपत्ती वाढलेली आहे किंवा वाढवायची आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्यासाठी समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल शब्द, अनेक शब्दाबद्दल एक बद्दल एक शब्द, वाक्प्रचार, म्हणी, आपल्याकडे भरपूर संग्रह आहे. मी आपल्याला ज्यांनी मागितला त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला देत जाईन. ओके, समानार्थी शब्दसुद्धा एक हजारपेक्षा जास्त आपण तयार करत आहोत. प्रत्येक अक्षरापासून सुरू होणारा शब्द आपण तयार करत आहोत. अ पासून सुरू होणारा शब्द समानार्थी शब्द, आ पासून सुरू होणारे समानार्थी शब्द, अशा पद्धतीने जास्तीत जास्त समानार्थी शब्द तुम्ही आत्ताच म्हणजे लहानपणीच पाठ करा, जेणेकरून तुम्हाला मोठे झाल्यानंतर ते कायमस्वरूपी लक्षात राहील. चला भगत, व्हेरी गुड, विराज, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं आहे. नदी या शब्दाला उतार्यात आलेला समानार्थी शब्द उतार्यात आलेला हे खूप महत्त्वाचं असतं. ओके, नदीला अनेक समानार्थी शब्द आहेत, परंतु उतार्यात कोणता आला आहे ते पाहायचंय. आता नदी म्हणजे धरणी हा समानार्थी शब्द नाही, भू वगैरे म्हणजे जमीन, रवी म्हणजे सूर्य, सूर्य नदीला समानार्थी शब्द रवी नव्हे, सरिता म्हणजे नदी, पवन म्हणजे वारा. ओके, तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासमोर. सूर्य, डोंगर, नदी, वारा, आकाश हे कशाचे घटक आहेत? धरणीचे, समुद्राचे, निसर्गाचे, कोणाचे नाही. सोपा प्रश्न, शेवटचा प्रश्न या उतार्यातील. यानंतर लगेच आपण बासष्टावा उतारा घेणार आहोत. थोडंसं वेगाने घेऊया. चला चला समर्थ, पार्थ, रिद्धी, सुशांत, नेहा, परी पोले, नाव लिहित चला, सई गडाख. ओके, काही विद्यार्थी नवीन असल्यामुळे कमेंट लवकर करता येत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो एक छोटी ट्रिक सांगतो मी तुम्हाला. आपलं नाव, प्रश्न क्रमांक कॉपी करून ठेवायचं आणि नंतर मग योग्य उत्तर टाकण्याची वेळ आली की प्रश्न क्रमांक फक्त बदलायचा आणि ऑप्शन क्रमांक बदलायचा. अशा पद्धतीने कॉपी पेस्ट करत चला. चला, अजिंक्य भगत, पार्थ दळवे, विराज. काही विद्यार्थी नंतर क्लास करतात, त्यांचं नाव शक्यतो येत नसतं आणि म्हणून नाव आले किंवा नाही आलं तरी चालेल, परंतु उतारा आणि प्रश्न समजणं महत्त्वाचं असतं. योग्य उत्तर पहा. सूर्य, डोंगर, नदी, वारा इथं प्रत्येक ठिकाणी स्वल्पविराम किंवा कॉमा पाहिजे होता. ओके, हे कशाचे घटक आहेत? तर धरणीचे नाही, समुद्राचे नाही, निसर्गाचे आहेत, कोणाचेही नाही, होत नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला, संस्कृती काय म्हणताय? पाच पैकी पाच प्रश्न बरोबर आले. ओके बेटा, चला अभिनंदन. ठीक आहे, ज्यांचे पूर्ण प्रश्न बरोबर आले त्यांचे अभिनंदन, ज्यांचं चुकले त्याने दुरुस्त करून घेत चला. चला नेहा पाच पैकी पाच प्रश्न बरोबर आले म्हणताय. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढच्या उतार्याकडे वळणार आहोत, उतारा क्रमांक बासष्ट कडे. ओके, एकसष्ट झालेला आहे, बासष्टाव्या उतार्याकडे वळूया. नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा वाचूया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके, प्रश्न पहिला तुमच्या समोर. आता कमेंट करू नका प्लीज, आता फक्त प्रश्नाकडे लक्ष द्या. पृथ्वीवर वाळवंटी भाग किती टक्के आहे? पर्याय ए दोन अष्टमांश, तीन अष्टमांश, चार अष्टमांश आणि एक अष्टमांश. काय आहे ते बघूया आपण, उतार्यामध्ये सांगितलेलं असणारच आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वाळवंटातील प्राणी शिकारीसाठी, अन्नासाठी रात्रीच्या वेळीच का बाहेर पडतात? आता काय आहे ते पाहूया आपण. पर्याय आहेत ए यावेळी वातावरण थंड असते, बी रात्रीच्या वेळी झोप लागत नाही, सी यावेळी प्राणी सुप्तावस्थेत असतात आणि डी त्यांना रात्रीच्या वेळी स्वच्छ दिसते. प्रश्न पुढचा पाहूया.
उन्हाळ्यात वाळवंटी प्रदेशातील वनस्पतींचा कोणता भाग पाहावयास मिळत नाही? पहा, काळजीपूर्वक प्रश्न वाचा. पर्याय ए मूळ, बी पान, सी खोड, डी बी. सुचिता यादव बेटा, इमोजी नको. ओके, कृपया आपल्या आईवडिलांनी पालकांनी लक्ष द्या, आपल्या लेकरं मोबाईलचा कशा पद्धतीने वापर करत आहेत. ओके, आपण लाईव्ह क्लास किंवा आमचा क्लास नाही केला तरी चालतो. पालकांना विनंती आहे, योग्य उपयोगासाठी क्लास करा, मा-, मोबाईल हातात घ्या, अन्यथा. ओके, चला ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न पाच चौथा, खालीलपैकी कोणता प्राणी कमी पाण्यावर जगू शकेल? पर्याय ए कासव, बी मांडूक, सी उंट, डी कांगारू. आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न, वाळवंटी भागात काटेरी वनस्पती आढळतात कारण? पर्याय ए पाने गळून गेलेली असतात, बी वनस्पतीचे बाष्पीभवन कमी व्हावे, सी प्राण्यांना खाता यावे आणि डी येथे सर्वच प्रकारची वनस्पती सृष्टी आढळते. विद्यार्थी मित्रांनो, आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा वाचा. उतारा क्रमांक बासष्टावा आहे. ओके, थोडंसं मोठं करतो जेणेकरून आपल्याला क्लिअर दिसेल. हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. पृथ्वीवरील सुमारे एक अष्टमांश भूभाग वाळवंटाचा आहे. पहा, पृथ्वीवर एक अष्टमांश भाग हा वाळवंटाचा आहे. ज्या प्रदेशात वर्षात सरासरी दोनशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो. वर्षभराचं सांगितलेलं आहे. वर्षभरात दोनशे पन्नास पेक्षा दोनशे पन्नास मिलीमीटर अशा प्रदेशाला वाळवंट म्हटले जाते, म्हणजे ज्या पाऊस खूपच कमी पडतो. दिवसभर प्रखर सूर्य आणि रात्री थंड हवा असते. वाळवंटी भागामध्ये दिवसभर सूर्य असतो म्हणजे ऊन असतं आणि रात्री थंड हवा असते. कधी कधी पहाटे दव तयार होते. दव तयार होते म्हणजे पाण्याचे थेंब जे म्हणतो आपण. हा प्रदेश वाळू व खडकाचा असतो. चिलीतील आटाकामा वाळवंटात, आता पूर्ण संपूर्ण जगभरातलं सांगितलेलं आहे, वाळवंटात धूप वालू वालू धनवे सरकून इमारती गाडल्या जाण्याचे प्रकार सतत घडतात. म्हणजेच काय, जसे वावटळ म्हणतो, वादळ म्हणतो आपण, ते वालू वालू धनवे येऊन इमारती पूर्णपणे गाडल्या गेल्याचे आपण ऐकतो. पुढे जाऊया. दिवसा झोपून रात्री शिकारीसाठी अन्नासाठी येथील प्राणी बाहेर पडतात. त्याचं कारण आपल्याला लक्षात आलं असेल. दिवसा ऊन, प्रखर ऊन असतं आणि म्हणून ते रात्री शिकारीसाठी किंवा अन्नासाठी येथील प्राणी रात्री बाहेर पडतात. उन्हाळाभर झोपून राहणे किंवा सुप्तावस्थेत जाणे हे सजीवांचे वैशिष्ट्य आहे. इथले जे सजीव आहेत, वनस्पती आहेत, ते काय करतात, उन्हाळाभर झोपून राहणे आणि किंवा सुप्तावस्थेत जाणे हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. झाडांची पाने गळतात.
फक्त मुळे, खोडे किंवा बियाच राहतात. मूळ, खोड किंवा बिया राहतात, पाने गळतात. कांगारू, जर्बिल हे प्राणी कमी पाण्यावर जगतात. पहा, कांगारू, जर्बिल नावाचे प्राणी कमी पाण्यावर जगतात. बेडूक, कासव पोटात पाणी साठवतात. उंट मदारीत पाणी साठवतात किंवा मिळाल्यावर ते पितात. ओके. निवडुंग पावसानंतर फुगतो व नंतर सुकतो. निवडुंग नावाची वनस्पती पावसानंतर काय होते? फुगत असते आणि नंतर सुकत असते. त्याच्या पानाचे काट्यात रूपांतर झालेले दिसते. पहा, त्याचे जे पानं आहेत त्याचे काट्यात रूपांतर झालेले दिसते, त्यामुळे पाणी कमी उडून जाते, म्हणजे बाष्पीभवन कमी होते व प्राण्यांना खाणे अवघड होते. म्हणजे दुसरा एखादा प्राणी ते पानं, काटेरी पानं खाऊ शकत नाही. वाळवंट असले तरी तिथे जीवसृष्टी आहेच, लक्षात ठेवा. वाळवंट जरी असले तरी त्या ठिकाणी सजीव सृष्टी, जीवसृष्टी आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण वाचलेला आहे. आता आपण वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. पृथ्वीवर वाळवंटी भाग किती टक्के आहे? अगदी सोपा प्रश्न. दोन अष्टमांश, तीन अष्टमांश, चार अष्टमांश, एक अष्टमांश. चला, प्रज्वल, समर्थ, आर्थ, ज्ञानदा थोरात, ओके, अर्चित, क्वेश्चन नंबर मस्त टाकून ठेवलाय, उत्तर टाकून टाका, टाकून द्या लगेच. Okay, Parth Dalve, very good. Anuj, Ajinkya Kshirsagar, Viraj, Avani, Siddhant, Sandhya Patil, okay, नाव लिहित चला. वैभवी, चला, व्हेरी गुड. सई, सुशांत गवळी, गवळी, रुद्राक्ष, आयुष भगत, चला, सवने, शिवानी. विद्यार्थी मित्रांनो, अगदी योग्य उत्तर तुम्ही निवडत आहात. पृथ्वीवर वाळवंटी भाग किती टक्के आहे? स्पष्ट उल्लेख आहे, दोन अष्टमांश नाही, तीन अष्टमांश नाही, चार अष्टमांश नाही, तर एक अष्टमांश हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वाळवंटातील प्राणी शिकारीसाठी अन्नासाठी रात्रीच्या वेळीच का बाहेर पडतात? थोडंसं छोटं करतो. पर्याय ए, यावेळी वातावरण थंड असते. बी, रात्रीच्या वेळी झोप लागत नाही. सी, यावेळी प्राणी सुप्तावस्थेत असतात. डी, त्यांना रात्रीच्या वेळी स्वच्छ दिसते. योग्य उत्तर द्यायचे. प्रश्न क्रमांक दोनचे उत्तर. चला, पार्थ, यश, समर्थ, राज, सिद्धार्थ, सिद्धांत, ओके, वैभवी, कोणी सी म्हणत आहे, कोणी डी म्हणत आहे. प्रज्वल, ओके, ज्ञानदा, अवनी, रिद्धी, संध्या, अनुज, कृष्णाली, भाग्यश्री, आकांक्षा, ओके, अजिंक्य, शिवानी, सुशांत, रुद्राक्ष, क्षीरसागर. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी ए आणि सी मध्ये, कोणी डी मध्ये संदिग्ध आहे. वाळवंटातील प्राणी शिकारीसाठी किंवा अन्नासाठी रात्रीच्या वेळीच का बाहेर पडतात? कारण दिवसा प्रखर ऊन असते, रात्रीचं वातावरण कसं असतं? थंड असतं, म्हणून यावेळी वातावरण थंड असते. रात्रीच्या वेळी झोप लागत नाही म्हणून का? रात्रीच्या वेळी प्राणी सुप्तावस्थेत असतात का? नाही. त्यांना रात्रीच्या वेळी स्वच्छ दिसते म्हणून का? नाही. तर योग्य उत्तर काय आहे? वातावरण थंड असते आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. उन्हाळ्यात वाळवंटी प्रदेशातील वनस्पतींचा कोणता भाग पाहावयास मिळत नाही? मूळ, पान, खोड, बी. योग्य उत्तर निवडायचे. अगदी सोपा प्रश्न. प्रश्न क्रमांक दोनचं तीनचं उत्तर आपल्याला निवडायचे. आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं व्यवस्थित कमेंट करत चला आणि हे प्रश्न वहीमध्ये लिहून घेत चला. आता लिहिणं झालं नसेल तर पुन्हा त्याच लिंकवर क्लिक करा आणि व्हिडिओ पॉज करून थोडा थांबून ते प्रश्न लिहून घेत चला. चला सही करा. अनुज, अर्चित, भाग्यश्री, कृष्णाली, संध्या, चला आयुष, प्राची, पार्थ, ज्ञानदा, वैभवी पाटील, ओके, क्षितिजा सर असं म्हणताय, काव्या, ओके, रुद्राक्ष, सिद्धांत पद्मे, प्रज्वल, तनिष्का शेलार, भाग्यश्री सानप. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. उन्हाळ्यात वाळवंटी प्रदेशातील वनस्पतींचा मूळ दिसते, पान दिसत नाही कारण पान गळलेले असतात, खोड दिसते, बी दिसतं परंतु पान दिसत नाही असं म्हटलेलं आहे उतार्यामध्ये आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणता प्राणी कमी पाण्यावर जगू शकतो शकेल? पर्याय ए कासव, बी मंडूक, सी उंट आणि डी कांगारू. उतार्यात स्पष्ट उल्लेख आहे. चला भाग्यश्री प्रश्न क्रमांक लिहा बेटा. नेहा प्रश्न क्रमांक चारचं उत्तर डी म्हणत आहे. समर्थ बी म्हणत आहे, पार्थ डी म्हणत आहे. चला राज, संध्या, अजिंक्य, अर्चित, ओके, अंश, भाग्यश्री, वैभवी, रुद्राक्ष, समृद्धी, विराज, सुशांत, कृष्णाली, सुशांत पद्मे, भाग्यश्री. चला विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तरं कमेंट करत आहेत. चला पर्याय क्रमांक ए म्हणत आहे, कोणी डी म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो उतारा पुन्हा एकदा पहा. कोणता प्राणी उन्हाळ्यात कमी पाण्यावर जगू शकेल असं स्पष्ट उल्लेख.
कांगारू, जर्बिल हे प्राणी कमी पाण्यावर जगतात असं म्हटलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक चारचं उत्तर पर्याय क्रमांक डी. सगळेच प्राणी कमी पाण्यावर जगतात, परंतु उत्तरात स्पष्ट उल्लेख आहे आणि म्हणून कांगारू पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आणि या उतार्यातील शेवटचा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, आपण नियमित अभ्यास करत आहात, नियमित चाचण्या सोडवत आहात, प्रश्न वहीमध्ये लिहून घेत आहात. बऱ्याच पालकांचे मला फोन येत आहेत की सर खूप छान समजत आहे आणि मुलं खूप छान अभ्यास पण करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण विविध स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी मोफत करत आहोत. हे आपले क्लासची लिंक असेल, चाचणीची लिंक असेल किंवा ग्रुपची लिंक असेल, आपण इतर विद्यार्थ्यांना पाठवत चला, मोफत असले असल्यामुळे. गणेश शिंदे, कृपया इमोजी टाकू नका. चला प्रश्न पाचवा, वाळवंटी भागात काटेरी वनस्पती आढळतात कारण? पर्याय ए, पाने गळून गेलेली असतात. बी, वनस्पतीचे बाष्पीभवन कमी व्हावे म्हणून. सी, प्राण्यांना खाता यावे. आणि डी, येथे सर्वच प्रकारची वनस्पती सृष्टी आढळते. खूप सोपा प्रश्न आहे, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. बरेच विद्यार्थी पर्याय ए, बी, सी असं म्हणत आहेत, परंतु काळजीपूर्वक प्रश्न तुम्ही वाचलेला नाही किंवा पर्याय काळजीपूर्वक वाचला नाही. वाळवंटी भागात काटेरी काटेरी वनस्पती का आढळतात? पाने गळून गेलेली असतात म्हणून का? नाही. वनस्पतीचे बाष्पीभवन कमी व्हावे म्हणून त्या ठिकाणी काटेरी वनस्पती जास्त आढळतात. प्राण्यांना खाता यावे म्हणून नाही किंवा इथे सर्वच प्रकारची वनस्पती सृष्टी आढळते म्हणून नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांनी <clears throat> आजच्या दहा पैकी दहा प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलेली आहेत त्यांचं खूप खूप अभिनंदन. आपल्या ग्रुपवर बऱ्याचशा चाचण्या येत आहेत, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी, मराठी सर्व चाचण्या त्या तुमच्या ग्रुपवर येत आहेत, त्या सोडवा. ज्यांना ज्यांनी ग्रुपमध्ये सहभागी नाहीत त्यांनी माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग या ठिकाणी मला व्हॉट्सअपला सेंड करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये सहभागी करून घेतलं जाईल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have nice day.